जत शहरात गणेशोत्सव स्थापनेच्या निमित्ताने फळ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी. जत शहरामध्ये आज श्री गणेशोत्सवाची स्थापना घरोघरी करण्यात आली. अनेक मंडळांनी सुद्धा गणेशोत्सवाची स्थापना करण्यात आली. मात्र या जत शहरातील मंगळवार पेठेमध्ये फळे घेण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी होताना दिसत आहे. TV1 मराठीने घेतलेला थेट ग्राउंड रिपोर्ट आपण पाहू.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज गणेशोत्सवाची आराधना या निमित्तानं जत शहरामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण आलो आहे जत येथील मंगळवार पेठेमध्ये. या ठिकाणी अनिल पवार फळ विक्रेते आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सफरचंदाची विक्री करतात. आज श्री गणेशोत्सवाच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात फळ घेण्यासाठी, गणपतीच्या समोर फळाची आराधना करण्यासाठी या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे. खास करून त्यांनी या ठिकाणी सफरचंद आणलेले आहेत. यानंतर इथं बघितलं तर संत्रा आहे, पलीकडं डाळिंब आहे, चिक्कू आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं या ठिकाणी ते विक्री करतात आणि सकाळपासून गर्दी कशा पद्धतीने त्यांना विचार आहे. नमस्कार.
नमस्कार सर, मी अनिल पवार आणि आज गणेश चतुर्थी या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आज बघता सगळीकडे आनंदाचा उत्साह निर्माण झालेला आहे. आणि अशा पद्धतीतून आमचे जे फळ विक्रेता म्हणून आमचं जे स्टॉल आहे, आपले पूजेला जे साहित्य लागतात, सफरचंद असतील, आपले मोसंबी असतील, मँड्रीन आहे, सीताफळ आहे, पेरू आहे, चिक्कू आहे आणि बघता बोर आहेत, काही ठराविक देशी केळी आहे.
सफरचंद कसं किलो लावले त्यावेळेला?
सफरचंद सर आपलं 100 रुपये किलोपासून ते 150पर्यंत किलोचे आहेत आता सदा सराईत विक्री इथे. आणि अशा माध्यमातून गिरायकांचा उत्साह व प्रचंड गर्दीनुसार बाजारात भरलेली सकाळपासून अगद्यात मला वाटतं 6 वाजल्यापासून गर्दी आहे सर.
आज सकाळपासून गर्दी सुरू आहे.
आणि अशा रीतीनं गणपतीचा उत्साह साजरा करताना लोकांचा उत्साह जादा तर जादा लहान मुलं असतील, महिला वर्ग आहे, गणपतीचा सराईत प्रत्येक घरातील व्यक्तिमत्व असं त्या गणपतीच्या माध्यमातून बघायला पाहायला मिळतं आहे आपल्याला जत या ठिकाणी. आणि सकाळपासून गर्दी आहे आणि विक्रीचं म्हणा भरपूर अशा प्रमाणात लोकांची गर्दीतून दिसून येतं.
काय रेट वाढलेत का रेट सेमच आहेत?
नाही, रेट आहे ते स्थिर रेट आहे.
स्थिर रेट ठेवलेला आहे.
स्थिर रेट आहे, त्यामुळं काही असं गिरायकांचा उत्साह तर कमी नाही आहे, खाणाऱ्यांचा आहे. आणि मला वाटतं विक्रीतून असं दिसून येत नाही, पण गिरायकांचा सकाळपासून जे उत्साह जो आहे किंवा घेणाऱ्याची गर्दी आणि बाजारात इतर काही गोष्टी आता विक्रीसाठी असलेले गणेश चतुर्थीसाठी काही गणेशांना गणपती असतील आणि बाजारपेठात गजबजून गेलेली जे आता लोकांची गर्दी या माध्यमातून लोकांना पाहायला बघायला मिळते. आणि अशातून मी फक्त बाजारपेठातलंच व्यापारी म्हणून नाही, एक सामान्य म्हणून या लोकांची गर्दी पाहायला मिळते व बाजारपेठेत गणेशचा उत्साह साजरा करताना दिसून येतो.
तुम्ही गणपती बसवता की नाही?
आम्ही घरात गणपती बसवतो सर.
तुम्हाला कधी वेळ मिळतोय गणपतीला पूजेला?
गणपतीला सकाळी भेटतोय आम्हाला, पूजा पाठ करून आम्ही येतो सकाळी आणि संध्याकाळी 8 वाजता सर.
माझ्या समवेत या ठिकाणी बनाळी तालुक्यात जत येथील व्यापारी श्री पाटील साहेब उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया किती वर्षापासून ह्या फळांची विक्री आहे आणि आज श्री गणेशोत्सवाची स्थापना त्या निमित्तानं फळांची विक्री कशा पद्धतीने झाली आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, बाळासाहेब पाटील, बनाळे.
बरं, गाव कुठलं? काय कसा आहे माहोल सगळा आता गणेशोत्सवाचा?
माहोल सर्वप्रथम मी गणेश चतुर्थीच्या सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आणि उत्साहात गर्दी आहे आणि जवळजवळ 5 फळांची विक्री जोरदार प्रमाणात चालू आहे.
हा हा हा
जसं ॲपल, चिकू, सीताफळ, पेरू, डाळिंब या सगळ्या फळांची विक्री गणपतीला मोठ्या प्रमाणात होते आणि गर्दीचा प्रतिसाद चांगला जोरात आहे.
काय फळांचं महत्व काय आहे, काय माहिती आहे का तुम्हाला?
फळांचं महत्त्व म्हणजे एक प्रकारचे जसं गणपती चतुर्थी येतात पृथ्वीची प्रदक्षिणे घालायला, त्यासाठी त्याची गणपतीसाठी एक वटी भरली जाते.
हा,
हे त्या फळांचं एक महत्त्व वैशिष्ट्य आहे. आणि पृथ्वीवर एक चांगलं सुसंपन्न
आरास पण केली जाते, आरास केली जाते.
आरास केली जाते, सुसंपन्न हरियाली पैदा हो त्यासाठी आजची रास मांडली जाते.
त्यामुळे एकंदरीत वातावरण चांगलं आहे.
एकंदरीत वातावरण
आता सणासुदीचे दिवस सुरू झाले आता फार दसऱ्यापर्यंत, त्यामुळे विक्री जोरात आहे.
आता सध्या गणपती, दसरा, दिवाळी आणि यंदा शेतकरी राजा सुखावला आहे आणि पावसा पाण्यानं अगदी चांगलं आबादानीत आहे. असं सगळ्यांना
विक्री हे फळं कुठून आणताय तुम्ही?
फळं हे सगळं सध्या आपला 4 महिन्याचा सीझन असतो ॲपलचा. हे आपल्या इंडियात जम्मू काश्मीर आणि हिमाचलमधलं आता सध्या हिमाचल चालू आहे.
ओके ओके ओके,
आणि मॅन्ड्रिन, परत मोसंबी, पेरू, चिक्कू, सीताफळ हे सगळ्या व्हरायटी विक्री सध्या चालू आहे. गणपतीच्या जोरात चालू आहे, जोरात.
जोरात आहे, जोरात आहे. ओके, धन्यवाद. ओके,
दुकानचं नाव Vaishnavi novelty beauty corner, Banali Chowk. आणि माझं नाव रुपाली शिंदे, रुपाली राजकुमार शिंदे. आणि कॉस्मेटिक, ज्वेलरी, फॅन्सी बॅग वगैरे सगळं भेटतंय आणि सीझन वाईज आपल्याकडं सगळं साहित्य मिळणार.
गणेशोत्सव निमित्तानं काय
गणेश उत्सवाच्या निमित्तानं नवीन नवीन व्हरायटी आलेत सगळे, लटकन वगैरे, परत हार आहेत, हे आहेत सगळे, परत गुलदस्ते वगैरे मिळणार. नवीन नवीन झुंबर आले तर बॅकग्राऊंडचं सगळं नवीन आहे.
आणि असे सगळे लड्या वगैरे येणार, भरपूर लाइटिंग येणार, फुलं येणार डेकोरेशनला, सगळं म्हणजे जे पाहिजे ते सगळं ऑनलाईन मागवायपेक्षा आपल्याकडे घेतल्याला कमी रेटमध्ये आम्ही देऊ.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
लोकांचा आहे, पण एवढा काय ह्या वर्षी काय एवढा झाला नाही, पण ठीक आहे.
रेट वाढलेत का स्थिर आहेत?
रेट पण वाढल्यात आणि लोकांच्याकडं पण तसं मागणी पण आहे आणि त्या प्रकारचं आम्ही आणतोय पण देतोय पण.
नमस्कार सर्वांना, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज बाप्पांचे आगमन झाले आहे. तर आम्ही आगमनाच्या निमित्ताने सकाळी 6 वाजेपासून आमचे शॉप उघडं आहे. आमचे लेडीज शॉपही आहे आणि तसं आम्ही सिजनेबल सर्व सामान ठेवतो. आणि आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सिजनेबल गणेश बाप्पाचे सामान सर्व ठेवलेलं आहे. त्यामध्ये सर्व व्हरायटीज आमच्याजवळ आहेत आणि मागच्या वर्षापेक्षा यावर्षी रेट थोडेसे वाढलेले आहेत, जादा नाही आहे, पण थोडे बहुत हे झालं आहे. त्यामुळे गिरायकाचं भरपूर साथ आहे, पण एवढा ज्याप्रमाणे मागच्या वर्षी होता त्याप्रमाणे नाही आहे, पण तरी पण व्यवस्थित आहे. आणि व्हरायटी आम्ही सर्व ठेवलेले आहेत, जसे लटकन झाले, लडे झाले, फुल्स झाले, तोरण झाले आणि सुट्टे फुलं आहेत. आमच्याकडे सगळ्या व्हरायटी आहेत. सर्व सिजनेबल सामान आमच्याकडं असतं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.